करण्यात आलं काँग्रेस कार्यालयात काय?
आज आदरणीय अ, श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांची जयंती आहे आणि अ, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, अ, सगळीकडंच आदरणीय अ, शंकररावजी चव्हाण साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब यांना आपण जलदूत म्हणून संबोधतो. मराठवाड्याचे भाग्यविधाते आणि मराठवाड्यातील जलसिंचनाचे प्रणेते म्हणून शंकररावजी चव्हाण साहेब यांचा इतिहासामध्ये उल्लेख होणार आहे. शंकररावजी चव्हाण साहेबांना आपण माहिती आहे की हेडमास्तर म्हणून समुदाय समुदायाचे लोक, तर त्याचं कारण असं आहे की शंकररावजी चव्हाण साहेबांनी आयुष्यामध्ये कधीच तडजोड केली नाही, विचारांशी तडजोड केली नाही आणि गरीब माणसाच्या विकासासाठी जे काही आवश्यक आहे त्याच्यासाठी त्यांनी कधीच तडजोड केलेली नाही. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांना दोन वेळेस मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि त्याचं कारण हेच होतं की दोन्ही वेळेस शंकररावजी चव्हाण साहेबांनी ही गरिबाची बाजू घेतली म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. दुसरं आपल्याला माहिती आहे की दुसऱ्यांदा जे शंकरराव चव्हाण साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेलं हे आठमाही पाणी पुरवठा आणि बारामाही पाणी पुरवठा याच्यासाठी गेलं. म्हणजे शंकररावजी चव्हाण साहेबांना तेव्हा असं म्हणायचं होतं किंवा त्यांची भूमिका अशी होती की आठमाही जर आपण पाणी पुरवठा केला तर जास्तीत जास्त पिकांना पाणी जाईल आणि त्याचा फायदा गरिबातल्या गरीब शेतकऱ्यांना होईल. जो शेतकरी आठमाही पिकं घेतो त्या पिकांना फायदा होईल आणि त्याचं क्षेत्रफळ मा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. उलटपक्षी बारामाही जी पिकं आहेत, ऊस असेल किंवा इतर पिकं आहेत, त्याचं क्षेत्रफळ कमी होतं आणि मग या जर ऊसासारख्या पिकाला जर आपण त्या काळामध्ये बारमाही पाणी दिलं असतं तर जे आठमाहीची पिकं आहेत यांचं क्षेत्रफळ कमी झालं असतं. म्हणून शंकररावजी आणि ते ऊसाचं क्षेत्रफळ घे पीक घेणारे शेतकरी हे श्रीमंत वर्गातले शेतकरी आहेत आणि आठमाही पिकं घेणारे शेतकरी हे गरीब शेतकरी आहेत. म्हणून शंकररावजी चव्हाण साहेबांनी गरीब शेतकऱ्यांची त्यावेळेस बाजू घेतली आणि त्याच्यामुळं मग ऊस लॉबी जी होती, शुगर लॉबी जी होती, त्यांनी शंकररावजी चव्हाण साहेबांना अतिशय विरोध केला आणि मग त्या विरोधामुळे शंकररावजी चव्हाण साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं आहे की शंकररावजी चव्हाण साहेबांनी गरीब असतील, दलित असतील, आदिवासी असतील यांच्यासाठी आपलं आयुष्य झिजवलेलं आहे आणि हे करत असताना त्यांनी कुठेही कुठल्याही प्रकारे विचाराशी तडजोड केलेली नाही आणि अंतिम क्षणापर्यंत शंकररावजी चव्हाण साहेब हे काँग्रेसी होते. काँग्रेसी विचार जे आहेत, धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव, समता, न्याय या जे काँग्रेसच्या भूमिका आहेत त्या भूमिकांशी शंकररावजी चव्हाण साहेबांनी अंतिम क्षणापर्यंत त्यांच्या तडजोड केली नाही. म्हणून आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांना गरीबातला गरीब माणूस, मराठवाड्यातला माणूस, महाराष्ट्रातला माणूस आज आदरपूर्वक आदरांजली वाहत आहे.